ज्यांचे आतुरतेला ज्यांच्या आतुरतेला वाट बघत आहात भाषणाची, ते महायुतीचे उमेदवार काय सांगायला?
वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी माझ्या प्रचारासाठी आणि मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे जनता दलाचे ज्येष्ठ नेते आणि या तालुक्यातील जिल्ह्यातील एक प्रमुख नेते आदरणीय विठ्ठलरावजी खोराटे साहेब, आम्हा सगळ्यांचे प्रमुख मार्गदर्शक या कोल्हापूर जिल्हा गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष आणि आम्हा सर्वांचेच प्रमुख नेते आदरणीय अरुणरावजी डोंगरे साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर पहिल्यांदा प्रकाश आबिटकरांसाठी भाषण करणारे, ज्यांचं भाषण म्हणजे समोरच्यासाठी शस्त्रातला हल्ला असतो, ते सन्माननीय आदरणीय जालंधर पाटील सर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आम्हा सर्वांचे मार्गदर्शक या तुळशी धामणी खोऱ्याचे भाग्यविधाते स्वर्गीय नवणे अण्णांचे चिरंजीव आणि आम्हा सर्वांचे जीवाभावाचे भाऊ सन्माननीय बाळासाहेब नवणे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आरपीआयचे नेते तालुका प्रमुख शिवसेनेचे सन्मान्य तानाजीराव चौगले साहेब, सन्मान्य पवनरावजी महाडिक, सन्मान्य संभाजीराव आरडे, सन्मान्य दीपक शेट्टी साहेब, सन्मान्य शेखर पाटील भैया, या ठिकाणी उपस्थित असणारे डॉक्टर जाधव साहेब, आदरणीय डॉक्टर बिडकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्मान्य सासमल साहेब, आम्हा सर्वांचेच प्रमुख नेते सन्मान्य दगडू मामा चौगले, सन्मान्य के एल पाटील साहेब, सन्मान्य आमच्या आवडीचे सर्व संचालक सन्मान्य बी आर पाटील साहेब, माधवरावजी नवणे, राजू सावंत साहेब, बासुर्लीचे सरपंच, या ठिकाणी उपस्थित असणारे डेप्युटी सरपंच आमचे जाधव साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे संदीप चौगले, दीपकरावजी पाटील साहेब, संग्रामजी पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे अण्णामा चौगले, अजितरावजी, सर्वच व्यासपीठ या विराट अशा सभेसाठी उपस्थित असणारे या परिसरातील धामोड परिसर आणि संपूर्ण परिसरातील या तुळशी धामणीतील तमाम सगळे प्रमुख कार्यकर्ते, नेते, सर्व तरुण कार्यकर्ते, उत्साही अशा पद्धतीने उत्स्फूर्तपणे जमलेल्या आमच्या माता भगिनी, तरुण मित्रांनो, वडीलधारी मंडळींनी, सर्व पत्रकार मित्रांनो, उशीर खूप झालाय, दोन दिवस प्रचाराचे उरले तर मी पहिल्यांदा आपणा सर्वांची माफी मागतो की दोन तीन दिवस होईपर्यंत अजूनपर्यंत मी धामोड पट्ट्यात आलोच नाही. आता धामोड पट्ट्यात आलो नाही म्हटल्यानंतर मग प्रश्न पहिला येतोय की बाबा सगळ्या दुनियेत फिरायचं आणि मग आपल्या गावात यायचं, तसं मी आपल्या गावात आज आलो म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा माफी मागतोय. डोंगरे साहेब, पलीकडच्या बाजूला असणारा आपट्याळ हे आम्हा आबिटकरांचं गाव आणि हे आपट्याळ आमचं गाव असल्यामुळे आम्ही इकडून त्यावेळेला आमच्या पूर्वीच्या पिढ्या तिकडे स्थलांतरित झाल्या आणि त्या स्थलांतरित झाल्यानंतर आपटाळकर आपटाळकरचा अपभ्रंश होऊन आबिटकर झाले. आज सुद्धा आमच्या सगळ्या पिढ्या इथं आज सुद्धा आज सुद्धा आमच्या सगळ्या पिढ्या इथं तेल घालायला दरवर्षी येत आहेत आणि त्या सगळ्या येत असल्यामुळे बऱ्याच वेळा असं होतंय. मगाशी शहाजी सर नाही, मला वाटतं खोराटे साहेब सुद्धा म्हटले आंबेडकर, प्रकाश आंबेडकर, ते आंबेडकर नाही आंबेडकर, अख्ख्या महाराष्ट्रात फक्त आंबेडकर फक्त गारगोटीतच आहे. त्याला कारण असं आहे की आम्ही सगळेजण आपटाळकर आहोत, म्हणजे तुमच्या तुमच्या आणि माझ्या सगळ्यांच्या. या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे आशीर्वाद घ्यावे, ताकद घ्यावी, शक्ती घ्यावी आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ज्याचा ज्याचा उल्लेख आदरणीय डोंगरे साहेबांनी केला तशा या सगळ्या मतपेट्या या धामोड आणि तुळशी खोऱ्यातून भरभरून वाहून जाऊयात अशा पद्धतीची नम्रतेची विनंती आणि आवाहन करण्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवरांच्या साक्षीनं आपणा सर्वांना मी विनंती करतो. दहा वर्षापूर्वीचा प्रसंग आठवा की ज्या दहा वर्षापूर्वी अशाच पद्धतीचा एक प्रसंग झाला होता. केळोशी गाव, केळोशी गावातल्या तरुणांनी अतिशय बंड केलं. कशासाठी बंड केलं होतं? त्या गावातल्या एका रस्त्याच्या उद्घाटनाला तत्कालीन काळातले आमदार आले होते आणि ते आमदार ज्या पद्धतीने उद्घाटन करत होते, जनता दुधभात खाते असे समजून ते सगळेच्या सगळे रस्ते झाले असं म्हणत होते. तिथल्या सगळ्या तरुणांनी रस्ते अडवले आणि सांगितलं, अजिबात आम्ही तुम्हाला उद्घाटन करून देणार नाही, या आमच्या सगळ्या वाड्या वस्त्यातल्या रस्त्यांची काय अवस्था आहे. आज सुद्धा तो मला प्रसंग आठवतोय. दुसऱ्या दिवशी मी आलो, पेपरला बातमी आल्यानंतर आणि तिथनं नंतर इतिहास घडला आणि केळोशीतल्या प्रत्येक वाडी वस्तीतला, मग ते जाधववाडी असेल, माळवाडी असेल, शिंदेवाडी असेल, सगळ्या वाड्या, सगळे वाड्याच्या वाड्या, सगळ्या केळोशीतल्या रस्त्यांची कामं झाली, इतिहास घडला. पण त्या इतिहासातलं सर्वोच्च काम असं होतं की त्या सगळ्यांच्या बरोबर आपण हनबरवाडीतला सुद्धा रस्ता केला. हनबरवाडीतला रस्ता हनबरवाडीकरांच्या सुद्धा स्वप्नात नव्हता, पण मला आठवतंय रात्री साडे अकरा बारा वाजता ज्यावेळी मी गेलो आणि साडे अकरा बारा वाजता त्या हनबरवाडीतल्या सगळ्या माय माऊलींनी मला ओवाळणं, सत्कार केला. माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं काम काय असेल तर अशा वाड्या वस्तीवर जिथं स्वप्न सुद्धा वाटत नव्हतं अशा सगळ्या गोष्टींच्यासाठी मी काम केलं. मासुर्लीच्या सगळ्या पट्ट्यात हीच अवस्था होती. शिरगाव पासून यायचं झालं तर तीच अवस्था होती. पलीकडच्या बाजूला शिरगाव पर्यंत पोहोचायचं झालं तरी सुद्धा तीच अवस्था होती. आता शिरगावातनं म्हासुर्लीत आणि म्हासुर्लीतनं कोल्हापुरात माणूस गेला तरी सुद्धा त्याला कळत नाही की आपण कोल्हापूर रोडला निघालोय का इकडे म्हासुर्ली रोडला निघालोय. एवढ्या चांगल्या पद्धतीचे रस्ते, एवढ्या चांगल्या पद्धतीचं काम, अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचे सगळेच्या सगळे नियोजन आपण सगळ्यांनी केलं आणि बघता बघता या परिसरातला प्रत्येक रस्ता प्रत्येक माणसाच्या दृष्टिकोनातून दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत चांगल्या पद्धतीचा झाला की ज्याचा उपयोग आपल्या सगळ्यांच्यासाठी झाला. या सगळ्या कामाच्या माध्यमातून ज्या पद्धतीचं काम झालं या धामोडमध्ये सुद्धा आज बाजारपेठ आहे. ही बाजारपेठ अशा पद्धतीची असताना दहा वर्षापूर्वीची बाजारपेठ आठवा.
आज बाजारपेठेतला हा चौक बघितल्यानंतर हजारो लोकांची सभा इथं होते. त्या काळातलं मला आठवतंय डांबरीकरण या बाजारपेठेत सुद्धा नव्हतं. आता मला सांगायला अभिमान वाटतोय, इथं जेवढं चौकात बाजार आहे त्याच्या पलीकडे आता खालच्या बाजूला अगदी कोपऱ्यापर्यंत आता बाजारपेठ गेली. खूप वाढला. शेखर तेलीच्या खालच्या बाजूला सुद्धा आता जे काय दुकान गाळ्याने प्लॉटिंग झालं, बघता बघता धामोड सुद्धा वाढलं, रस्ते झाले. नऊ नंबर मध्ये असेल, तिकडच्या बाजूला आतल्या बाजूला गावातले सगळे रस्ते असतील, पलीकडच्या बाजूला जाधववाडीतला विषय असेल, लाडवाडीतला असेल, सगळीकडे जे जे काय करता येईल तेवढं सगळे करण्यासाठी ग्रामपंचायतीचे सर्वच्या सर्व सन्मान्य मान्यवर, व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय भाऊ आणि सगळेच्या सगळे गावातले आणि गल्ली गल्लीतले सगळे त्या त्या लोकांच्या स्थानिकच्या लोकांच्या विचारानं आपण बघता बघता जे काम केलं त्यामुळे धामोड मधला प्रत्येक माणूस सुद्धा सुखावला. जे धामोडमध्ये घडलं, जे केळोशीमध्ये घडलं, तेच मासुर्लीमध्ये घडलं. जोगेवाडीचा रस्ता असेल, पलीकडच्या बाजूला असणारा अस्वलवाडीचा रस्ता असेल, पूर्वीच्या बाजूला कुंभारवाडीतला रस्ता असेल, सगळे रस्ते सगळी कामं अत्यंत चांगल्या पद्धतीने केली. कोनोली आणि असंडोलीमध्ये सुद्धा रस्ते करता करता मुख्यमंत्री सडक योजनेतून आता जो रस्ता झालाय ते बघितल्यानंतर आमच्या सगळ्या तरुणांचा सुद्धा खुश. आणि हुंब्याचा धनगरवाडा असेल, हुंब्याचा धनगरवाडा असेल, प्रत्येक धनगरवाड्यातले रस्ते सुद्धा आपण केले. आणि बघता बघता इतिहास घडला, जे होणारच नाही असं वाटत होतं. तरुणांनी क्रांती केल्यानंतर लोकप्रतिनिधी जर योग्य निवडला तर काय होऊ शकतंय त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणून आपला सगळा परिसर बघायला हरकत नाही. अशा पद्धतीचं आपण सगळ्यांनी काम केलं. काल सुद्धा मुख्यमंत्र्यांना आपण बोलवलं आणि धामणीच्या कामाचा आपण सगळ्यांनी घळभरणीचा शुभारंभ केला. मला आठवते पाच वर्षांपूर्वी याच ठिकाणी याच ठिकाणी लोकसभेला बहिष्कार घालणारे आमचे सगळे लोक होते. आम्ही त्यांना शब्द दिला होता, आम्ही त्यांना सांगितलं होतं होय आम्ही हे करणार. आणि त्याच्याही पलीकडे मी तुम्हाला अभिमानाने सांगतो की यापूर्वी एक मोर्चा झाला होता, मला वाटतं साहेब आपण सुद्धा उपस्थित होता, कलेक्टर ऑफिसला मोर्चा झाला होता. त्या मोर्चामध्ये पलीकडच्या बाजूला असणारे लोक आणि त्यातल्या त्यात विशेषतः संघटनेचे लोक होते, प्रकल्पग्रस्त संघटनेचे डॉक्टर भारत पाटणकर होते. त्या सगळ्या मंडळींच्या समोर आम्ही सांगितलं होतं, जर सुधारित प्रशासकीय मान्यता या धरणाच्या कामाची सुरुवात झाली नाही तर आमदारकी गेली उडत, या आमदारकीला लात मारून आम्ही बाहेर पडू असं म्हटलं होतं. मी असं म्हटल्यानंतर कोल्हापुरातले काही दोन चार पत्रकार मला असं म्हटले, अरे असं कसं तुम्ही म्हटलात, असं एवढं धाडसाचं स्टेटमेंट कसं केलं? काम करायचं असेल आणि काम करून जर का लोकांना हिमतीनं ताकदीनं जर का ताकद द्यायची असेल तर परिणामांची पर्वा न करता बेभान होऊन काम करायचं. त्याच पद्धतीचं काम केलं आणि बघता बघता अतिशय चांगल्या पद्धतीने या परिसरातले अनेक कामं, अनेक विषय अत्यंत चांगल्या पद्धतीने झाले की ज्याचा उपयोग आपल्या सगळ्यांच्यासाठी झालाय. धामणीच्या पाणी पूजन पुढच्या टप्प्यात होईल. धामणीच्या पाणी पूजनानंतर या परिसरामधल्या तळगाव आणि पलीकडच्या बाजूला असणाऱ्या आपट्याच्या सगळ्या परिसरामध्ये, दुर्गमानवाडच्या परिसरामध्ये एक टीएमसी पाणी तिथनं उचलून एक हरित क्रांतीचं नवीन स्वप्न आपण बघतोय. मुख्यमंत्र्यांच्याकडे त्याची सगळीच्या सगळी मान्यता घेतली.
पुढच्या टप्प्यामध्ये त्याचा जी आर निघेल आणि जी आर नंतर प्रत्यक्ष कामाला सुद्धा पुढच्या वर्षभरामध्ये त्याची सुरुवात करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पुढे जातोय. जे स्वप्न आपण दाखवतोय त्या स्वप्नाच्या पूर्तता करण्यासाठी सुद्धा तेवढ्याच चांगल्या पद्धतीने आपण सगळेजण गेलो की बघता बघता ज्या पद्धतीचं काम करतोय ते सगळंच्या सगळं काम आपण सगळेजण करतोय. मासुर्लीच्या पलीकडे गेल्यानंतर आमच्या पलीकडच्या बाजूला असणाऱ्या राई चौके कांदलगावच्या परिसरामधल्या मानवेटच्या सुद्धा उपसा जलसिंचन योजनेसाठी मान्यतेचा प्रस्ताव आम्ही दिलाय. आमचे शेतकरी तिथले खूप अपेक्षेने बसतात. कधी कधी राजकीय दृष्ट्या काही लोक म्हणतात आमदार फसवतोय की काय, आमदार काय मुद्दाम थापा मारतोय की काय. आमदार तुमच्या घरातला आहे, आमदार तुम्ही आहे मित्रांनो, त्यामुळे कुठलीही फसवायची गरज नाही. जे करायचं ते ठणकावून करायचं आणि लोकांसाठी करायचं, त्यामुळे ते सुद्धा काम पुढच्या टप्प्यामध्ये सुरू होईल आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सगळ्यांनी घेतलेली मेहनत आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून उपयोगाला पडेल. त्यामुळे हे सगळं काम पुढच्या टप्प्यामध्ये करत राहील. आता हे सगळं काम होत असताना एका बाजूला अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम सुरू असताना मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं मनापासून आभार मानेन. मी आभार एवढ्यासाठीच मानेन की आज रक्षाबंधन होऊन आता तीन महिने झाले. रक्षाबंधन झाल्यानंतर भाऊबीज सुद्धा झाली, पण माझं रक्षाबंधन काय अजून संपत नाही मित्रांनो. जिथं जिथं जातोय त्या त्या गावात जातोय तिथं तिथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने घेतलेल्या महत्वपूर्ण क्रांतिकारी निर्णयामुळे आम्हा सगळ्यांना लाडका भाऊ म्हणून आमच्या सगळ्याच्या सगळ्या बहिणी ज्या पद्धतीने संबोधतात, आपुलकीनं प्रेमानं ही राखी बांधतायत, निश्चितपणे आम्ही त्यांच्यासाठी खादीचा काहीतरी वाटा उचलला याचा आयुष्यभर आम्हा सर्वांना अभिमान वाटेल. अशा पद्धतीची क्रांतिकारी योजना आपण सगळ्यांनी आणली की ज्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरातल्या प्रत्येक आमच्या महिलांना सुद्धा, माझ्या मतदारसंघातल्या ऐंशी हजार महिलांना आपण सगळ्याच्या सगळ्या या योजनेचं लाभार्थी केलं. मला आठवतंय आमचे अधिकारी काही आधार लिंकच्या बद्दल, उत्पन्नाच्या दाखल्याबद्दल, आणखी कशाबद्दल, त्यांच्या उत्पन्नाच्या गाडीतल्या त्यांच्याकडे असणाऱ्या फोर व्हीलर बद्दल काही तक्रारी करत होते. त्या सगळ्या गोष्टी त्यांना आम्ही सांगितलं, त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, फक्त आणि फक्त त्या ऐंशी हजार लोकांना मंजुरी देऊन ताबडतोब त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले पाहिजेत. अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय झाला आणि मला सांगायला अभिमान वाटतोय की कालपर्यंत आदरणीय डोंगरे साहेबांच्या दूध संघाचं बिल सुद्धा ती शेतातलं सगळ्याच्या सगळं गोठ्यातलं सगळं काम करायला आमची महिला भगिनी, पण पैसे मात्र आमच्या नावावर होते. शे ऊसाचे पैसे, भाताचे पैसे, जे काय शेतात उत्पन्न येते त्याचं सगळेच्या सगळे पैसे महिला राबणूक करायला होती, परंतु पैसे मात्र घ्यायला आम्ही होतो. आता उद्या भविष्य काळामध्ये मात्र निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नावामुळं किंवा त्यांच्या प्रयत्नांमुळं उद्या सगळ्या मालकांना सुद्धा मालकीनीकडे तुझ्याकडे काय पैसे आहेत तेवढं मला देशील का असं म्हणायची पाळी येणार आहे. एवढं चांगलं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे झालंय त्या सगळ्या कामाच्या माध्यमातून या राज्य सरकारच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं वयोश्री योजनेचे तेरा हजार लाभार्थी आपण केले.
मग सगळ्या नवीन मुल आमच्या नवीन मुलींच्यासाठी सुद्धा, शिकणाऱ्या मुलींच्यासाठी सुद्धा एमबीबीएस पर्यंत डिग्रीचं, ॲग्रीचं, एमबीबीएसचं सगळं शिक्षण मोफत करण्या सरकारच्या वतीने करण्याचा निर्णय घेतला. सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत एसटी बस दिली, पन्नास टक्के सवलत एसटी मध्ये आमच्या महिला भगिनींना दिली आणि एमएसईबी ची बिल एमएसईबीचं बिल साडेसात एचपी पर्यंत माफ करण्याचा क्रांतिकारक निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये आपल्या मतदारसंघातले पंधरा ते सोळा हजार शेतकरी आहेत. काही शेतकरी मला असं म्हणतायत की आमच्यात ते साडेसातच्या ऐवजी आठ आहे, सात पॉईंट एकावन्न आहे म्हणून सुद्धा त्या लोकांना घेता येत नाही. आचारसंहिता झाल्यानंतर या सगळ्यांची बैठक आपल्या अधिकाऱ्यांची घेऊन या सगळ्या लोकांची सुद्धा दुरुस्ती करण्यात येईल आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्या लोकांना या योजनेचा लाभ देण्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम आपण सगळेजण करणार आहोत. या मतदारसंघातल्या सगळ्या गोष्टींच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत असताना भविष्य काळामध्ये सुद्धा एक एमआयडीसी इथं करावी म्हणून आपण कौलवला एमआयडीसी केली होती, परंतु दुर्दैवाने तिथल्या स्थानिकच्या शेतकऱ्यांबद्दलच्या शेतकऱ्यांबरोबर योग्य ते समन्वय न झाल्यामुळं थोडासा तिथे विरोध झाला. पण जी जागा योग्य असेल जी जागा योग्य असेल आणि भविष्याच्या दृष्टीने आमच्या तरुणांच्यासाठी आवश्यक असेल अशा पद्धतीने पुढच्या टप्प्यामध्ये एक एमआयडीसी करणं हे आम्हा सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक काम आहे आणि ते करण्यासाठी निश्चितपणाने कटिबद्ध होऊन आपण सगळेजण काम करूया. एक एमआयडीसी एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला, ज्याच्यासाठी मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं पुन्हा अभिनंदन करेन. पर्यटन प्राधिकरणाची घोषणा केल्यानंतर आज या राधानगरी पर्यटन प्राधिकरणाच्या निमित्तानं चौऱ्याऐंशी गावांचा एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा विकास आराखडा तिथल्या स्थानिकच्या सर्व प्रमुख नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, व्यापारी, तिथले सगळे लोकांच्या बरोबर जनसुनावणी घेऊन त्यानंतर तिथल्या ग्रामपंचायतींच्या बरोबरची चर्चा करून ज्या पद्धतीचा आराखडा तयार होईल ती भविष्य काळामध्ये आम्हा सगळ्यांची राधानगरीची पर्यटनाची पंढरी म्हणून ओळख होईल. ते काम करण्यासाठीच्या प्राधिकरणाची सुद्धा सुरुवात पुढच्या या निवडणुकीच्या निमित्तानं करणार आहोत. म्हणजे राधानगरीचं चित्र बदलण्याचं काम आपण या निमित्तानं करणार आहोत. हे दोन्ही कामं आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचे आहेत आणि म्हणून या सगळ्या कामासाठी आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. मगाशी आपण म्हटलं पलीकडच्या बाजूला असणारे उमेदवार, मी दहा वर्षाच्या कामाचा हिशोब मागतोय तर ते आज इलेक्शन संपेपर्यंत अजून त्यातलं काहीच बोलत नाहीत. ते फक्त एकच म्हणतात, गद्दार गद्दार आणि पन्नास खोके. अहो गद्दार आणि खोके म्हणायला गेला तर काल संजय मंडलिकांच्या स्टेजवर तुम्ही होतात आणि संजय मंडलिकांच्या स्टेजवर भाषण करायला तुम्ही होतात आणि दुसऱ्या दिवशी शाहू महाराजांनी निवडून आल्यानंतर ते काँग्रेसचे लोक जायच्या अगोदर त्यांचं स्वागत करायला तुम्ही होतात. म्हणजे बसायचे एका व्यासपीठावर आणि मतं द्यायची दुसऱ्याला, ह्याच्यापेक्षा जगात दुसरी कुठलीच गद्दारी नाही अशा पद्धतीचं काम करणारे तुम्ही आणि तुम्ही दुसऱ्यांना नाव ठेवायला निघाला. दहा वर्षात तुम्ही काम काय केले याचं उत्तर तरी तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे, परंतु दहा वर्षातलं काम कधीच काय सांगता आलं नाही. मी आपणा सर्वांच्या साक्षीने सांगतो की या दहा वर्षांमध्ये जर त्यांनी काम केलं असतं तर आम्हा सगळ्यांना काम करायची गरजच लागली नसती, कारण त्या काळामध्ये सुद्धा मुख्यमंत्री त्यांचे होते, उपमुख्यमंत्री त्यांचे होते, सरकार त्यांचं होतं.
तिजोरी तीच होती, त्या तिजोरीतनं फक्त पैसे आणणं, नवीन योजना आणणं, त्या मेहनतीने राबवणं, या सगळ्या गोष्टी करायसाठी जे काय वेळ द्यायला पाहिजे होता तो वेळ देण्यामध्ये मात्र त्यांना काहीही स्वारस्य नव्हतं. निवडून आल्यानंतर फक्त माझी बिद्री, माझी बिद्री, बिद्री कारखाना म्हणजे माझं जग अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळं त्यांना कळालंच नाही आमदारकीचं महत्व काय. आणि अशा शंभर बिद्री उभा करता येतील एवढं सामर्थ्य या आमदारकीत आहे. त्या आमदारकीचं ताकद आणि शक्ती वापरण्यासाठी कधी तुम्ही प्रयत्नच केला नाही. त्यामुळे आज सुद्धा तुम्हाला दर दरके ठोकरे खाल्ल्यानंतर सुद्धा लोक दाद देत नाही. तर मग तुम्हाला काय करावं लागतंय? एका बाजूला राजकीय वशिला घ्यावा लागतोय आणि दुसऱ्या बाजूला पैशाची पाकिटं फेकायला लागतात. हे कशासाठी करावं लागतंय? माणस जाधव गुरुजी आम्हाला नेहमी सांगायचे, माणसात जावा म्हणजे माणसाला काय लागतंय ते कळतंय, शेतात जावा म्हणजे शेताला काय लागतं, शेतात शेताला काय लागतंय ते कळतंय. त्याच पद्धतीने आम्ही नेहमी बारा महिने चोवीस तास कुठल्या वाडीत काय झालं, सांद्यात काय झालं, कोत्यात काय झालं, पालीत काय झालं, म्हासुर्लीत काय झालं, जोगमवाडीत काय झालं, जिथं जिथं काय झालं असेल तिथं दुःखात सुखात तुमच्यात आम्ही असल्यामुळं तुमच्यात आणि माझ्यात अंतरच राहिलं नाही. तुम्ही आणि मी एक झालो. हा धामोड खोरा म्हणजे प्रकाश आबिटकर झाला. अशा पद्धतीचं काम केल्यामुळे कधी तुम्हालाही वाटत नाही आमदार फरक आहे आणि मलाही वाटत नाही मी आणि दुसरा कुठला आहे. हे नातं टिकवलं ना तर काहीच लागत नाही, मग पैसेही वाटायला लागत नाही, काहीच वाटायला लागत नाही. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण सगळेजण उद्याच्या निवडणुकीमध्ये अत्यंत यशस्वीपणानं ही निवडणूक यशस्वी करण्यासाठी मला आशीर्वाद द्या अशा पद्धतीची विनंती करतो. मगाशी जालंधर पाटील सर म्हटले, जालंधर पाटील सर म्हटले त्यातली एक दुरुस्ती फक्त सांगतो मित्रांनो. सर, वयाचा विषय जवळ आपण काढतोय, त्यांचं वय आता अठ्ठ्याहत्तर आहे. वय महत्वाचं नाही, वयापेक्षा काम करण्याची उर्मी महत्वाची आहे. वयापेक्षा काम करण्याची इच्छा पाहिजे. ज्याच्यासाठी निवडून दिले ते काम करण्यासाठी जर तुम्ही गेला, मी गणपतरावजी देशमुख साहेबांना बघितले, वय वर्ष त्र्याण्णव, वय वर्ष त्र्याण्णव, तेरावी टर्म, त्यांनी हात केल्यावरती की विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री सुद्धा थांबायचे आणि त्यांना बोलायला घ्यायचे. पण बोलताना सुद्धा संयम, बोलताना सुद्धा सामाजिक जाणीव, आधी अजिबात एक शब्द सुद्धा चुकणार नाही. समाज हिताचं बोलणार, लोकहिताचं बोलणार, महाराष्ट्राच्या हिताचं बोलणार. त्यांचा आदर्श आम्ही घ्यायचो. दिसत नव्हतं. नंतरच्या काळामध्ये लॉबीमध्ये बसल्यानंतर त्यांचा पीए मोठे आकडे घेऊन यायचा, म्हणजे मोठे असं हे टायपिंग करून घेऊन यायचा. टायपिंग करून घेतलेलं सुद्धा त्यांना दिसायचं नाही. मग त्याच्यासाठी एक भिंग ते घ्यायचे आणि ते सगळे घेऊन ते वाचायचे. आणि ते वाचत असताना मात्र आम्हा सगळ्यांना खूप शिकण्यासारखं होतं. वय महत्वाचं नाही, तुमची काम करण्याची इच्छाशक्ती महत्वाची आहे. या माणसाला काम करण्याची इच्छाशक्तीच नव्हती, त्यामुळे आमची दहा वर्ष या माणसानं वाया घालवली. आणि याच वाया घालवलेल्या माणसाला आता परत असं वाटतंय की या सगळ्या गोष्टीनंतर परत मला आमदार करा. अरे आमदारकी कुणाची बाप ज्या त्याची इस्टेट नाही, ती या साडेतीन लाख लोकांच्या नेतृत्व करण्याची आणि त्यांना भविष्य घडवण्यासाठी, त्यांना प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी एक अत्यंत महत्वपूर्ण अशा पद्धतीचा अधिकार आहे. तो अधिकार समाजाने ठरवायचा आहे. आणि तो ठरवत असताना उद्या आपल्या पाच वर्षांच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीनंतर सुद्धा या परिसराच्या आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी जो माणूस अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करेल त्याला साथ देण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं मूल्यमापन केलं तर आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं निश्चितपणानं माझं नाव आघाडीवर असेल एवढी खात्री मला वाटते. त्याच पद्धतीचं काम करण्यासाठी आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. अनेक काम आपण करणार आहोत. धामणी धरण होईल, आणखीन काय होईल, आणखीन काय होईल, एम I D C करणार, प्राधिकरण करणार, सगळं करणार. पण इथं बसलेले आमचे भाऊ आहेत, भाऊ आणि आम्ही सातत्यानं काम करतोय. स्वर्गीय नवले अण्णा आणि खामकर गुरुजींनी या परिसराला ज्या पद्धतीने अत्यंत चांगल्या पद्धतीने शिक्षणाची पंढरी केली, समाजाचं काम करण्यासाठी नवले अण्णांनी काम केलं आणि खामकर गुरुजींनी शिक्षणाचं आणि पाण्याचं काम केलं. त्यानंतर आमचे भाऊ मात्र त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये या सह्याद्रीसाठी धावपळ करतायत. खरं तर मागच्याच टप्प्यात हे सगळं पूर्ण झालं, अंतिम कॅबिनेटला मान्यता झाली, पण अजून सुद्धा थोडंसं काम राहिलं. ते पुढच्या टप्प्यामध्ये काम करायची जबाबदारी सुद्धा माझ्यावरती आणि तुमच्यावरती आणि ते मी करल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला अभिमानाने सांगतो की पलीकडच्या बाजूला असणारा आमच्या भास्कर ठाकूर साहेब आणि आदरणीय खोराटे साहेबांच्या माध्यमातून भुदरगड सहकारी साखर कारखाना लिक्विडेशन मध्ये होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तो लिक्विडेशन मधून काढला. सगळ्या परवानगी घेतल्या, शासकीय भाग भांडवलाचा प्रस्ताव मंजूर झाला आणि बघता बघता या आचारसंहितेनंतर त्या कामाची सुरुवात सुद्धा होते. पलीकडे भुदरगड होईल आणि इकडे सह्याद्री होईल. या दोन्ही कारखाने अत्यंत चांगल्या पद्धतीने करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची आणि आपल्या सगळ्यांच्या ताकदीची आवश्यकता आहे. ते आपण सर्वांनी आम्हाला द्यावी. अत्यंत चांगल्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये अक्षरशः सुनामी लाट आल्यासारखं काम चाललंय. आता सुद्धा आम्ही अभिषेक साहेब, डोंगळे साहेब, भवनजी, आम्ही सगळेजण, आरडे साहेब आमचे, आम्ही सगळेजण डोंगळे साहेब होतो. जे काय बघतोय आम्ही चित्र, माणसं आता इलेक्शन हातात आमच्या राहिलेली नाही, माणसाने इलेक्शन हातात घेतलेले आहे. अक्षरशः माणसं वेडी झाल्यासारखी या निवडणुकीमध्ये आमच्या सगळ्यांच्यावर प्रचंड प्रेम करून ही निवडणूक यशस्वी करण्यासाठी धावपळ धडपड करतायत. बेभान होऊन ही निवडणूक हातात घेणाऱ्या तमाम सगळ्या तरुणाईला, उत्साही असणाऱ्या आमच्या तमाम सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना, महिलांना मी मनापासून अभिवादन करतो. आणि वीस तारखेपर्यंत धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाण हे लक्षात ठेवून त्या पद्धतीचं काम करून कोणत्याही परिस्थितीमध्ये या धामोड पट्ट्यातनं, तुळशी धामणी पट्ट्यातनं विजयी मताधिक्य घेण्याच्या दृष्टिकोनातून पेटीची सुरुवात तेवढ्याच ताकदीने आणि शक्तीने करण्यासाठी आजपासून आपण सगळेजण कामाला लागूया. तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादावरती महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट मतदारसंघ करण्यासाठी, महाराष्ट्रात तुम्हा सर्वांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं काम करण्यासाठी भविष्य काळामध्ये निश्चितपणे मी तुम्हा सर्वांचं काम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने काम करेन एवढी खात्री देतो. आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. एवढ्या हजारोच्या संख्येनं उपस्थित राहिलेल्या या सगळ्या आमच्या सर्व या धामणी खोऱ्यातल्या प्रमुख सहकारी कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि वीस तारखेपर्यंत धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाण या चिन्हासमोरचं बटन दाबण्यासाठी प्रत्येक मतदाराला, प्रत्येक नातेवाईकाला, प्रत्येक मित्रमंडळींना ताकदीनं शक्तीनं सांगून ही निवडणूक ताकदीनं आणि उच्चांकी मताधिक्याने यशस्वी करण्यासाठी आपण सगळेजण काम करूया एवढी विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब. धन्यवाद.
लाडकी बहीण हे पहा, आजच्या या जाहीर सभेसाठी राधानगरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे लोकप्रिय अधिकृत उमेदवार आदरणीय आमदार प्रकाश आबिटकर साहेब.